2 दिवसापूर्वी गोपाळकाल्याचा उत्सव पार पडला आणि आता घरोघरी सर्व मंडळींना गणपतीच्या आगमनाचे वेध लागलेले आहेत. हे आमचं 200 वर्षांपूर्वीचं जुनं घर असावं. हे घर नक्की कधी बांधलं गेलंय हे कोणालाच म्हणजे त्या बांधकामाचं वर्ष नक्की कोणालाही सांगता येणार नाही, पण किमान 200 वर्ष नक्कीच झाली असतील. कौलारू घर आतून कसं असतं ते बघायची वेळ शहरात राहणाऱ्यांना फारच कमी येत असेल. तर हे आमचं घर आहे कौलारू. आता हे घर काही एकटं आपल्याचंच नसतं, तर ते कोळी, पाली, झुरळं अशा सगळ्यांचं ह्या फटीफटींमधून वास्तव्य असतं. क्वचित प्रसंगी विंचू किंवा सापसुद्धा दर्शन देत असतात. आता गणपतीच्या आगमनाच्या निमित्ताने एकदा सगळी नखशिखांत साफसफाई केली जाते, तर त्या मोहिमेवर आज आम्ही लागलेलो आहोत. घराच्या माडीपासून झाडायला सुरुवात केली आहे. आजकाल हे असे लांब दांड्याचे प्लॅस्टिकचे झाडू मिळतात, तर त्याचा वापर केल्यामुळे आता जरा कौलांची स्वच्छता थोडी पूर्वीच्या मानाने सुकर होतीये. हे असं पूर्ण वरपर्यंत हा दांडा पोचतो, हे बघा असा. आणि इथे जी जळमटं झालेली असतात ती ह्या दांड्याने अशी सहजगत्या झाडून स्वच्छ करायची. आता जे सगळ्यात उंचावरचं जे आढं आहे, हा मध्यभागी असलेला हा खांब असा आहे. कोळ्यांना पण आमचं घर भारी आवडलेलं दिसतंय, त्याच्यामुळे ही बघा ही अशी प्रचंड जळमटं झालेली असतात. तुम्ही म्हणाल वर्षभर काय तुम्ही साफसफाई करता का नाही, तर तसं नाहीये. ह्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात कोळी इतक्या जास्त संख्येने आपली घरं म्हणजे जळमटं कोळीष्टकं विणत असतात की गमतीने असं म्हटलं जातं की जर का तटस्थ न हालचाल करता मांडी घालून तुम्ही बसलात तर तुमच्यासुद्धा कान आणि खांदा ह्याच्या मधल्या जागेत कोळीष्टकं वळतील ते कोळी. इतकी त्यांची प्रचंड प्रमाणावर सध्या घरं बांधणी चालू असते. हे बघा, त्यामुळे वरचेवर जरी आपण साफसफाईचा हात फिरवत असलो तरी अगदी सकाळी झाडलेलं संध्याकाळला सुद्धा कोळी जाळं विणून ठेवतो. तर गणपतीच्या आधी जास्तीत जास्त होता होईल तेवढी स्वच्छता करायची असा एक वर्षानुवर्षांचा रिवाज आहे. कौलारू घरात उन्हाळ्याच्या दिवसात मस्त थंडगार वाटतं आणि थंडीत उबदार वाटतं, पण त्याचा मेंटेनन्स स्लॅबच्या घरांच्या मानाने थोडासा अवघड असतो. मध्ये मध्ये ही कौलाच्या जागी एक काचेचं कौल बसवलेलं असतं, जेणेकरून सूर्यप्रकाश आतमध्ये यावा आणि थोडी उजेडाची व्यवस्था व्हावी, कारण जुनी घरं तशी अंधारमयच असतात. तर असं एखादं मध्येच काचेचं कौल बसवलेलं असलं की खाली जरा उजेडाला बरं पडतं. तर त्या काचेच्या कौलाखाली सुद्धा कोळ्यांनी पूर्ण घट्ट जाळं विणून स्वतःची राहण्याची सोय उत्तम रीतीने केलेली आहे. जुन्या काळातल्या मातीच्या भिंती आहेत, आतमध्ये ह्याला ओबडधोबड असे दगड असतात आणि चिखलाचं प्लॅस्टर केलेलं असतं. त्याला बोलीभाषेत चिखलधोंड्याची भिंत असं म्हणतात. ह्या भिंतीचा खूप फायदा असतो की ती हिवाळ्यात उबदार ठेवते घराला आणि उन्हाळ्यामध्ये घरातलं वातावरण थंड ठेवते. अशा चिखलधोंड्याच्या भिंती आजकाल अगदी क्वचितच बघायला मिळतील कुठे. त्याला शेणाने किंवा लाल मातीने सारवलं जातं. त्याच्यावर सुद्धा आता भरपूर धूळ बसते, त्याच्यामुळे गणपतीच्या निमित्ताने एकदा ते झाडून घेतोय आता. हे भिंत आणि छप्पर ह्यांच्यामध्ये ही अशी मोकळी जागा असते. इथे पण बराच काडी कचरा साठून राहतो. असे कोनाडे असतात जुन्या काळाच्या भिंतींमध्ये. ही एक जुन्या काळातली कसली तरी पेटी दिसतीये इथे. घड्याळ वगैरे ठेवत असावे त्याच्यामध्ये पूर्वी. हे बघा, मस्त आहे, वापरायला हवी पुन्हा पॉलिश वगैरे करून. ती आता मी साफसफाई करण्यासाठी बाहेर काढते आणि ह्या कोनाड्यातून पण एकदा केरसुणी फिरवून घेऊया, म्हणजे त्याच्यात पण काय कोपऱ्या कोपऱ्यात कोळीष्टक राहिलेलं असतं, जळमट, ते सगळं निघून जाईल. असं सामान ठेवण्यासाठी ठिकठिकाणी अशा पद्धतीचे हे कोनाडे असतात. ह्या खुंट्या आहेत जुन्या काळातल्या. पूर्वीच्या काळी कपडे वगैरे ह्याच्यावर टांगले जायचे किंवा एखादी पिशवी घरातनं बाहेर जाताना पटकन खुंटीवरनं काढून घेऊन जायची, बाहेरनं आल्यावर परत ह्या खुंटीला लावून ठेवायची. हे जे आडवे बांबू टांगलेले आहेत, बांबूच्या काठ्या, ह्याचा वापर आम्ही पावसाळ्यात कपडे वाळत टाकण्यासाठी करतो. कारण मुसळधार पाऊस एकदा सुरू झाला की 8-8 दिवस कपडे सुकत नाहीत आणि मग बाहेर ऊन नसतं, त्यामुळे घरात असे माडीवरती दांड्यांवर कपडे वाळत घातले की त्यातल्या त्यात ते जरा तरी वाळतात. त्याच्यामुळे ही अशी जुन्या काळापासूनची पद्धत आम्ही अजूनही चालू ठेवली आहे. ह्या बांबूच्या दांड्यांवरती कपडे वाळत घालतो. आज आता केर काढताना घाण उडेल म्हणून सगळे कपडे इथून उचलून दुसरीकडे नेलेत, नाहीतर पावसाळ्याच्या दिवसात ह्या सगळ्या दांड्या कायम कपड्यांनी भरलेल्याच.
माडीवरती जमिनीला ह्या अशा फळ्या असतात. हा आता मगासपासून छप्पर झाडून कौलांमधून वगैरे जळमटं धूळ वगैरे सगळी काढल्यावर हा असा सगळा कचरा त्या फळ्यांवरती पडलाय. त्यामुळे आता फळ्यांचा मी एकदा केर काढून घेते. आता ह्याच्या खाली जो घराचा भाग आहे, आता ह्या ज्या फळ्या दिसत आहेत ह्याच्या खाली घराचा जो भाग आहे त्याच्यावर ह्या फळ्यांच्या फटीमधून सगळी घाण जाऊन पडली असेल. त्यामुळे तिथे ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या आम्ही मगाशी वरती येतानाच साड्या किंवा जुन्या चादरी, बेडशीट ह्याच्यानी सगळ्या झाकून ठेवल्यात. म्हणजे आता इथून जी काय घाण पडेल ती सगळी आपल्या वस्तूंवर नाही पडणार. ह्या अशा हिरांच्या केरसुण्या आम्ही वापरतो. नारळाचं झाड जे असतं, माडाचा झाप, त्या झापाच्या पात्या खडसून काढायच्या आणि त्याच्यामध्ये जो हिरकूट असतो तर तो सुरीने तासून तासून साफ करायचा आणि असे मुठीत मावतील एवढाले हिरकूट साठले की मग सोंभाची कोपरी घेऊन ही अशा प्रकारे त्याची केरसुणी बांधली जाते. केरसुणी कशी बांधतात किंवा झापाचे हिर खडसून त्याचे हिरकूट कसे काढतात हे जर तुम्हाला बघायला आवडणार असेल तर कॉमेंटमध्ये तसं नक्की लिहून कळवा. आपण त्याच्यावरती सुद्धा एक छानसा व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करू. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.